नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ठोस निर्णय घेत गावातील मुख्य छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळील महापुरुषांचे पुतळे हटवण्याचा ठोस व महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. येथील विरोबा पतसंस्थेच्या इमारतीच्या खाली असलेले जुन्नर रस्त्यावरील श्री शाहू महाराज, श्री महात्मा फुले, श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्धपुतळे व ग्रामवैभव इमारतीसमोरील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबरोबरच सार्वजनिक जागेवर रस्त्याच्या कडेला अथवा कुठेही इतरत्र कचरा टाकणाऱ्या नागरिकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड करण्यात येणार असून अशा लोकांचे कचरा टाकतानाचे फोटो काढणाऱ्यास पाचशे रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. याशिवाय सार्वजनिक ठिकाणी घाण करणाऱ्यांचे फोटो गावातील मुख्य चौकात फ्लेक्सवर छापून लावण्यात येणार असल्याचा ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला आहे. या ग्रामसभेचे अध्यक्षस्थान नारायणगाव शहराच्या प्रथम महिला प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वावळ यांनी भूषवले. ग्रामसभेमध्ये ग्राम विकास अधिकारी सचिन उंडे यांनी विषयाचे विवरण मांडले. ग्रामसभेत वीज, पाणी, रस्ते, शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते, अंगणवाडी सेविका, स्वच्छता व आरोग्य, त्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन निमित्त केंद्र शासनाकडे प्रस्ताव सादर केला असून तो मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. तसेच गावातील सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ दुरुस्ती व सीसीटीव्हीच्या संख्येत वाढ करण्याविषयी निर्णय घेण्यात आला. गावात बिल्डिंग झाल्यानंतर त्यामध्ये झाडे, drainage, S T P plant बसवणे, पावसाचे पाणी पुनर्भरण व्यवस्था केल्याशिवाय बिल्डिंगची नोंद ग्रामपंचायत दप्तरी नोंद होणार नाही. सर्व घरे, सोसायटी यांना सोलर सिस्टीम बसवण्यासाठी प्रोत्साहन, यामुळे नारायणगावची सोलर सिटी म्हणून ओळख निर्माण होईल, यासाठी उपाययोजना, बाजार व्यवस्थापन, त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी शेतमाल विक्रीसाठी स्वतंत्र व्यवस्था करणे, अजून काही महत्त्वाच्या विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. डॉक्टर शुभदा वावळ, उपसरपंच योगेश पाटे, ग्रामपंचायत नारायणगाव विकास सोसायटीचे अध्यक्ष संतोष खैरे यांनी मनोगत व्यक्त केले. निलेश गोरडे यांनी ग्रामपंचायत कारभाराबाबत समाधान व्यक्त केले. अंगणवाडी सेविका व महिला भगिनींनी उपस्थित केलेल्या समस्या त्वरित सोडवण्यासाठी यावेळी आश्वासन देण्यात आले. या सभेसाठी उपसरपंच संतोष वाजगे, विकास तोडकरी, अजित वाजगे, सचिन विटे, भगवान कोराळे, दीपक डेरे, सुरेश वाणी, जितेंद्र भोर, नंदू अडसरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेचे प्रास्ताविक गणेश पाटे यांनी केले तर आभार हेमंत कोल्हे यांनी मानले. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.